एसएम स्टार मराठी नमस्कार एसएम स्टार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे मी स्नेहल चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी मतदार संघाचे काम लागतात आपला भाग जिल्हा पुढे न्यायचा असतो कधी आता परत मी काँग्रेसमध्ये जाईन नाही तर कुठल्या तर पक्षात जाईल पण कुठेतरी आम्हाला पण पुढे जाऊन मंत्रिपद मिळावं असं अपक्ष नाही कधी परत मी काँग्रेसमध्ये जाईन नाही तर कुठल्या तर पक्षात जाईन पण कुठेतरी आम्हाला मंत्रिपद मिळालं असं अपक्ष सुरुवात फायला सांग ओडे साहेब या ठिकाणी आलेले आहे जयकुमारजी आपले जावई आहेत त्यांचे सासूरवाडी आमच्या शेजारी आहे आमच्या भिंतीला भिंत लागून आहे आणि योगायोग असा की ते आज अपक्ष पहिला निवडून आले मी अपक्ष पहिला निवडून आलो त्यासारखे आमची पण पुढे जावी करतो आणि त्यांनी पक्ष त्यांचा ते। प्रवास राजकीय हा परिस्थितीनुसार असतो सुरुवाती मतदारसंघाची कामं व्हावे लागतात आपला भाग जिल्हा पुढे न्यायचा असतो ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी एस एम स्टार मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबायला विसरू नका म्हणजे आमच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील